मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला सांगितलं का 100 डेज कार्यक्रम बनवा आणि त्या 100 डेज कार्यक्रमामध्ये आपल्या आदिवासी विभागाच्या माध्यमातून आमचं सादरीकरण झालेलं आहे. आणि ते सादरीकरण झाल्यामुळे 100 दिवसाच्या आत आम्ही आदिवासी समाजाप्रती, युवकाप्रती, युवतीप्रती सहानुभूती, प्रेम आणि विश्वास दर्शवून आदिवासी विभाग युद्ध पातळीवर वेगानं समाजाचा विश्वास संपादन करून 2025मध्ये आम्ही काम करणार आहे अशा प्रकारचा संकल्प केलेला आहे.
100 दिवसात कुठले काम असे आहेत की जे टॉप प्रायोरिटी घेऊन तुम्हाला समोर जाणार आहे?
100 आम्ही डिजिटल शाळा करणार आहोत, मॉडेल शाळा करणार आहोत आदिवासी आश्रमच्या 100 करणार आहोत.
किती करणार सर?
अनेक वसतिगृहामध्ये आम्ही उत्तम व्यवस्था करणार आहोत. मुलींच्या वसतिगृहामध्ये उत्तम व्यवस्था करणार आहे. ज्या ठिकाणी मुलीचे वसतिगृह नसेल त्या ठिकाणी वसतिगृह बांधणार आहोत. जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही एक सांस्कृतिक सभागृह उभं करण्याचा मानस आहे. जसं उदाहरणार्थ नागपूर येथे गोंडवाना प्रलंबित जो विषय आहे तो आम्ही पूर्ण करण्याचे प्रयत्न करणार आहे. अनेक, एक नाही अनेक प्रश्न आदिवासी डिपार्टमेंटनं हातात घेतलेले ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार, याच्यात शंका नाही.
सर, एअर होस्टेस खूप ओढा सध्या त्यांच्याकडे आणि आदिवासीचे काही मुली आहेत.